श्री स्वामी समर्थ. औदुंबर म्हणजेच उमराच्या वृक्षाचे महत्त्व. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण उंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. तर असे हे औदुंबराचे झाड अनेक मंदिरांमध्ये तसेच धार्मिक स्थळांवर हमखास बहरलेले दिसतं. तर उमराचं झाड तोडू नये असं सांगितलेलं आहे. उमराच्या झाडाला हिरवी लाल फळं नेहमीच आढळतात. उमराची फळं दिसत असली तरी उमराचं फूल हे कोणीही पाहिलेलं नाही. खरं तर उमराचं फळ हेच उमराचं फूल आहे. उमराचं फळ फोडल्यानंतर त्याच्यामध्ये फुलाचे सर्व अवयव दिसतात. या फळामध्ये ब्लास्टोफॅगा पेनिस हा कीटक नेहमीच आढळतो. चिलटासारख्या असणाऱ्या ह्या कीटकाचं वैशिष्ट्य म्हणजे हा बॅक्टेरिया आणि उंबर एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. यातील मुख्य मादी अंडी घालून अनेक नर मादी पिल्लांना जन्म देते. ही मादी स्वतः तिच्या पिल्लांना बंद फळाबाहेर काढत आपली आहुती देते. मादी मृत्यूला कवटाळून या फळामध्येच विलीन होते. या फळात पौष्टिकता निर्माण करते. उमराप्रमाणेच वड, पिंपळ आणि अंजीर या फळांची रचना देखील बाहेरून फळ आणि आतून फुले अशीच आहे. यातील नर जातीची फुलं ही फळाच्या पुढच्या भागात असतात, तर स्त्री जातीची फुलं ही देठाकडील भागात असतात. उमराच्या झाडाला पार बांधलेला असेल तर त्या झाडाला औदुंबर म्हणतात. त्याची सावली अतिशय शीतल असते. झाडाचा पाला, फळे, साल गुरांना चारा म्हणून वापरतात. जिथे उंबर असतो तिथे पाण्याचा स्रोत असतो अशी मान्यताच नव्हे तर हे नैसर्गिक सत्य आहे असे म्हटले जाते. घराच्या उंबरठ्याचा उमराशी संबंध.
घराचा उंबरठा असा शब्द नियमित वापरला जातो. पूर्वीच्या काळी उंबराच्या झाडाच्या लाकडापासून घराला लावल्या जाणाऱ्या दाराच्या चौकटीखाली खास उंबरठा तयार केला जायचा. आज देखील अनेक जुन्या वाड्यांमध्ये सागवानाची मोठी दारं असली तरी उंबरठा हा उंबराच्या लाकडाचाच आढळतो. पाण्यातही दीर्घकाळ हे लाकूड टिकून राहत असल्यामुळे त्याचा वापर दाराच्या उंबरठ्यासाठी केला जात असे. दाराच्या खाली उंबराचे लाकूड म्हणून त्या भागाला उंबरठा असे नाव पडले. आज ज्याला आपण उंबरठा म्हणतो किंवा उंबरा म्हणतो त्या ठिकाणी उंबराच्या लाकडाचा वापर होत नसला तरी त्या जागेचं नाव मात्र उंबरठा म्हणूनच घेतलं जातं. उंबराबाबतची आख्यायिका. सद्गुरू दत्त यांचं उंबराच्या झाडाखाली स्थान असल्याची श्रद्धा आहे. महादेवाच्या मंदिर परिसरात देखील मोठ्या प्रमाणात उंबराची झाडं आढळतात. भगवान विष्णूने नरसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचा वध उंबरठ्यावर बसून केला. त्यावेळी नरसिंहाला जखमा होऊन त्याच्या नखात विषबाधा झाली. त्यामुळे नरसिंहाने आपली नखं उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचं शमन केलं. लक्ष्मीने उंबराची फळं वाटून त्याचा लेप नरसिंहाच्या जखमांना लावला आणि त्यामुळे नरसिंहाला होणारा दाह थांबला, अशी आख्यायिका देखील उंबरा संदर्भात पुराणांमध्ये आढळते. उंबराचे औषधी गुणधर्म. गाल फुगी, गालगुंड अशा आजारात उंबर वृक्ष औषधी म्हणून उपयुक्त ठरतात. उंबराच्या पानाच्या रसामुळे शरीरातील उष्णता निघून जाते. कावीळ, खाज, गोवर, कांजण्या, रक्तस्राव, विंचू चावणे किंवा इतर विषबाधा, उचकी लागणे, अतिसार, उन्हाळी, मधुमेह आदी रोगांवर उंबराची फळं, फुलं आणि पानं उपयोगी पडतात. शरीराची व्याधी दूर करणारे म्हणून उंबर ओळखलं जातं. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.